नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. काळभैरवनाथ दिंडीचे पंढरपूरला प्रस्थान. नगर ब्रह्मकालीन तात्या महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच समस्त ग्रामस्थ देऊळगाव गलांडे यांच्या सहकार्याने व तात्या महाराज काटकर यांच्या मार्गदर्शनाने श्री क्षेत्र देऊळगाव गलांडे, तालुका श्रीगोंदा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आज सकाळी प्रस्थान झाले. दिंडीचे हे चौथे वर्ष आहे. यामध्ये पंचक्रोशीतील असंख्य भाविक सहभागी झाले. दिंडीमध्ये तात्या काटकर महाराज, केशव महाराज बावर, दत्तात्रय महाराज गव्हाणे, अश्विनीताई महाराज रणसिंग, दत्तात्रय बोडसकर महाराज, केशव महाराज, दत्तात्रय महाराज गव्हाणे आदी सहभागी आहेत. दिनांक सात जुलै रोजी अश्विनीताई रणसिंग महाराज यांच्या काल्याचे कीर्तन होईल व नंतर रामराव महाराज गलांडे यांचा काल्याचा महाप्रसाद होईल व दिंडीची सांगता होईल. दिंडी सोहळ्याचा पंढरपूर येथील मुक्काम गडदे अण्णा विटभट्टी, मोठा विठ्ठल शेजारी, पंढरपूर येथे राहणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.